आमच्या मागण्या मान्य करा. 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 कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा. कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा.
तिकडं आहे तिथं.
कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा. कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा. कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा. कोण म्हणतं देत नाही?
एक बुडकी.
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. संग्राम संघटनेचा. आमच्या मागण्या मान्य करा.
कोयना धरणग्रस्तांच्या एकजुटीचं. कोयना धरणग्रस्तांच्या एकजुटीचं.
नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा. नाहीतर खुर्च्या खाली करा. कोयना धरणग्रस्तांच्या एकजुटीचा. कोयना धरणग्रस्तांच्या एकजुटीचा.
आमच्या मागण्या मान्य करा.
बस झालं.
60 वर्ष मेलोय आम्ही.
सोडा ना यार, सोडा. काय पण करताय तुम्ही? कशासाठी अडवताय तुम्ही? अरे पण तुम्ही कशासाठी अडवताय ते सांगा. कशासाठी अडवताय तुम्ही ते सांगा.
आमच्या मागण्या मान्य करा.
ए, ऐका, ए. ओ, सचिन भाऊ, त्यांना
आमच्या मागण्या मान्य करा. कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा, कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा. आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणतं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. हिरवा लिंबू कढीपत्ता.
सरकार झालाय बेपत्ता.
हिरवा लिंबू कढीपत्ता.
सरकार झालाय बेपत्ता.
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचा म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
हिरवा लिंबू कढीपत्ता. हिरवा लिंबू कढीपत्ता.
जावा तुम्ही जाताय तिकडे.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण म्हणतंय देत नाही?
तुम्ही मग थांबू नका, आम्हाला कळतंय काय करायचं.
म्हणजे
नाही नाही, काय झालंय माहितीये का? आमच्या बापानं आम्हाला माळ्यावर टाकलंय, कसं तुम्ही माळ्यावर टाकताय आम्हाला? फसवलं द्यायचं आमच्या आई बापाला फसवलं तुम्ही लोकांनी सगळ्या सरकारनं. हा बस, नाही नाही, लेखी येऊ दे, लेखी येऊ दे, विषय संपला. बस.
सरकार कुठनं आदेश आणा इथं, तेव्हाच आम्ही इथनं हलून तर हलत नाही.
हा, बस.
न्याय द्या आम्हाला.
हो दे काय
तरी जर तुम्ही अडवत असला आम्हाला तर आम्ही तुमचं आता ऐकणार नाही.
मग? नाही ऐकणार. हो दे काय व्हायचं ते.
थांबवा, नाही तर आम्ही थांबत नाही अजिबात.
बस.
आमच्या धरणात आमचा जीव गेला तरी
तरी चालेल, चालेल, बस.
आम्ही तयार आहे.
नाही करणार.
उडी घ्यायला तयार आहे.
सरकारनं आजपर्यंत वर्षे
आपलं यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्यावर चालवताय होय सरकार बसून, हा? म्हणजे याला सांगितलं की संपला विषय, अडवते ते आम्ही आहे निवांत बसलोय.
एक एक दांडकं काढलं.
आज न्याय येऊन, उद्या न्याय येऊन.
कंगाल झालो आम्ही.
खर्च केले. पैसे काढले ते पण माहिती नाही आम्हाला.
उद्या पर्यंत येतो आम्हाला.
आम्ही तसं तसं मरतोय अजून.
आजच्या बात तसं चालणार आहे, आज न्याय द्यायचा.
काय काय महेश भाऊ, काय झालं?
नाही, त्याला न्याय करायचा नाही. आम्ही उद्या येतो डायरेक्ट, बस.
सरकार आम्हाला खेळवतंय.
हा.
तेसनं वाटतं
9 वर्ष झालं आंदोलन
एवढ्या साठी वय या आम्हाला करायला आम्ही हे करा म्हणजे मोठं झालं आम्ही काय
ते मागे राहिले.
अजिबात ऐकायचं नाही.
हो, ते माईक आहे ना.
काय केलंय माहितीये का? बेकार वाटलं असेल ना? काय करता आणखी घेऊन हाणा सगळ्यांना, मारायचं सगळ्यांना. टाका हे करून एकदा.
अडवायची काय गरज आहे?
हा.
येतो आवाज येऊ
बाशीकडे.
संघटनेचा, संघटनेचा, आमच्या हक्काची, आमच्या हक्काची. देत नाही, देत नाही, देत नाही, तुमचा म्हणतोय देत नाही. संग्राम संघटनेचा, कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा. अरे हिरवा लिंबू कडीपत्ता, हिरवा लिंबू कडीपत्ता. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
ए माईक दे, माईक दे, माईक दे पुढं.
ह्याची गरज आहे का?
हे झालं असतं, कशाला लढायची गरज होती? काय हे करायची गरज आहे का?
70-80 वर्ष झाली.
कणाल कणाल फणाल फण काय फण पण आणि खण पण नाही. तुम्ही पण असंच झालाय का? मेहनत करूनच झालाय ना, मग काय विचार करत नाही?
काय नाही, काय नाही, आम्ही घाबरणार नाही.
सांगतोय ना मी, इमानदारी सांगतोय. महेश भाऊच्या पर्यंत जायत नाही, इमानदारी जायत नाही, नाही जायचं.
कळवला पाहिजे. नाही कळवला तर मी गप बसणार नाही. हा धरणार काय करीत नाही बघा, पोलीस स्टेशनात चिचून काढणार. जाळीचं जाळी नाही एखादा. नाही तुम्ही अर्धा दिला तर
पुढे या सर्वांनी, पुढे या.
पुण्यावर जाळी.
हीच कोण?
तोड तोड बाई, तोड ही
तोड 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 हीच कोण?
आम्ही एवढी जनता आहे की
म्हणतोय देत नाही. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. हिरवा लिंबू कढीपत्ता.
झालंच पाहिजे.
कोण म्हणताय देत नाही? कोयना धरणग्रस्तांचा 100% विकासनशील पुनर्वसन. कोयना धरणग्रस्तांचा 100% विकासनशील पुनर्वसन. आमच्या मागण्या मान्य करा.
2-2 लाख 2 लाख रुपये.
आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
साहेब, दोन दोन मिनिटं. आमचा पाय घसरला म्हणून पाण्यात आलोय.
अजूनपर्यंत चिमणी आमची हडप केली नाही आता आम्हाला हे करायचं.
बस हा घसरू द्या पाय काय नाही, इथं मेलो तर इथं आगीर देऊ.
काय नाही
काय फरक पडला?
आम्हाला जाऊ द्या ना.
हा.
ज्यावेळेस एकरी जमीन आणि तुमच्या नियमाप्रमाणे त्या तरी द्या की.
बसा. मावशी खाली बसा.
खुर्च्या बसला या घेऊन. हा? खुर्च्यावर बसलाय होय. आरामशीर याक्षीमध्ये. हा?
त्यांना त्रास नाही झाला पाहिजे बस.
याक्षीत बसला या याक्षीत याक्षीत. हा?
हो जा
अहो, का त्या आजीला अडवताय हो?
न्याय काय देणार आहे?
हा, कशाला अडवताय?
याक्षीत बसला. याक्षीत काय नाही.
कशाला अडवताय सांगा ना.
मजा करूया आपण. हे गबस ना जरा. कोयाचा जाऊ द्या, पण आज जाऊ द्या. गव्हा सरकार तिथं होईल.
हे ऐका.
अहो, काय तुम्ही दाखव ना.
फुलसाठी तर आम्ही चाललोय.
मान्य करा.
मरायचंच आहे हो.
मागण्या मान्य करा.
आज तुम्ही बचावासाठी बांधले, आम्हाला मरायचं
काय एवढं करायचं?
काय आम्हाला
सरकार आहे बंद करू, सरकार आहे बंद करू. सातारा जिल्हा, सातारा पुन्हा.
आमच्या मागण्या मान्य करा.
होय.
काय फरक पडणार?
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा.
मंत्रालय नावाचं दुकान आहे रे.
स्वातंत्र्य स्वातंत्र्य कशात आहे रे?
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 जमीन मागल त्याला बंदूक आहे रे.
जमीन मागे त्याला बंदूक आहे रे.
जमीन मागल त्याला बंदूक आहे रे.
जमीन मागे त्याला बंदूक आहे रे.
तोड मर्दा.
तोड मर्दा.
कोळीचा कोळी.
सूर्याचा प्रकाश सर्व समान.
सूर्याचा प्रकाश सर्व समान.
सूर्याचा प्रकाश सर्व समान.
सूर्याचा प्रकाश सर्व समान.
धरतीच्या पोटातलं पाणी समान.
धरतीच्या पोटातलं पाणी समान.
धरतीच्या पोटातलं पाणी समान.
धरतीच्या पोटातलं पाणी समान.
सर्वांना जमीन समान का नाही रे?
सर्वांना.
तोड बाय.
तोडीचा कोळी.
तोड मर्दा.
तोडीचा कोळी.
तोड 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 बाय.
तोडीचा कोळी.
कोयना धरणग्रस्तांचा 100% विकासनशील पुनर्वसन. धरणग्रस्तांचा 100% विकासनशील पुनर्वसन. आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हिरवा लिंबू कढीपत्ता.
सरकार झालं बेपत्ता.
हिरवा लिंबू कढीपत्ता.
माईक माईक.
सरकार.
पुढे या, पुढे या की जरा.
नाही, सांगा की तिथनं.
पुढे या, पुढे पुढे.
कचरे साहेबांचं आता बोलणं झालं. पुढच्या बुधवारी मिटिंग लावणार आहेत. त्यांच्याशी बोलायचं तर एक प्रतिनिधी फक्त आमच्यावर झालं तर यांचा प्रॉब्लेम.
लेखी आहे, लेखी.
हा, लेखी पण
असलं काय बोलायचं नाही आता.
हा ना, ते देतात, फक्त बोलायचं त्यांना, फक्त एक प्रतिनिधी आमच्यावर.
हा, त्याला घरी निघून जातो आम्ही.
ऐका जरा, सगळ्यांशी यांनी साहेबांनी बोलणं केलेलं आहे, कचरे साहेबांची. त्यांनी बुधवारी माननीय मंत्री महोदय मकरंद पाटीलजी सातारा जिल्ह्याचे आहेत, त्यांनी मिटिंग लावतो म्हणून सांगितलेलं आहे, घेऊन या म्हटलेले आहे. दुसरं ऐका, महत्वाचं ऐका, त्यांनी विनंती केलेली आहे की पूर्ण प्रशासन हे पूर्ण सध्या महाराष्ट्राचं तिकडे आहे, कुठं पूरग्रस्त ठिकाणी. त्यामुळे त्यांनी विनंती केली की कृपया थोडा वेळ द्या म्हणून त्यांनी ही विनंती केलेली आहे. तो निरोप मी तुम्हाला दिला पाहिजे. तर त्यांनी काय सांगितलं, तुमचं आणि त्यांचं इथं बाहेर येऊन बोलणं करून द्या, तुम्ही एकटेच या आणि बोलणं करा ना त्यांच्या बरोबर.
7 वर्ष झाले आता हे बोलणं चाललंय त्यांना.
आता नाही नाही मीटिंग लावलेली आहे एवढं सांगितलं. फक्त त्यांनी विनंती काय केली, पूरग्रस्त असल्यामुळे पुरा विभागात सगळे सगळे म्हणजे मंत्री महोदय, सगळे मंत्री महोदय, शासकीय कर्मचारी पूर ह्याच्यात असल्यामुळे सध्या आता आजच्या दिवसात किंवा ह्या 2-4 दिवसात वेळ नाहीये, पण बुधवारी मिटिंग लावायचं फिक्स केलेलं आहे. तर विनंती आहे, तुम्ही त्यांच्यावर डायरेक्ट बोललं घ्या. म्हणजे आम्ही सांगितलं म्हणून नाही, कचरे साहेब म्हणले माझं तुमच्याबरोबर बोलणं करून द्या, तुम्ही एकटे बाहेर या आणि बोला ना, एवढी विनंती आहे, विनंती आहे ना.
या सगळी बाहेर बाहेर या.
अहो एकच म्हणतोय मी, सगळे नाही, तुम्ही या आणि बोला त्यांच्याबरोबर.
म्हणजे आता काय सांगितलं कचरे साहेबांनी बुधवारी. कसं आहे साहेब, हॅलो साहेब, अशी आश्वासनं म्हणजे प्रत्यक्ष अधिकाऱ्यांनी सुद्धा बरीचशी आश्वासनं अशी दिलीत. हा, बरीचशी अशी आश्वासनं दिली. आम्हाला लेखी देतात का पत्र मीटिंग लावायचं? नाही. कसं आहे, तिथून पाठवू दे की फॅक्स येतो की आपल्या इथं, फॅक्स येईल ना आपल्या इथं, इथून घेऊन आपण रिसिव्ह इथं करता येतो ना, फॅक्स इथं पाठवला तर घेता येईल का? हे बघा, अधिकारी वर्गाने सुद्धा आतापर्यंत अशी बरीचशी आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत. त्यामुळे आता आम्हाला काहीतरी निर्णय घेऊ दे याच्यावर.
भरोसा नाही आम्हाला, भरोसा आम्हाला.
हा, खूप झालं, खूप झालं. 9 वर्ष आम्ही या आंदोलनात घालवलेले आहेत. हा,
एक एक एक
ऐका जरा, ऐका जरा.
थांबा थांबा, एक त्यांच्याशी बोलून घ्या.
एक प्रतिनिधी चला ना, म्हणजे त्यांना विनंती करा.
एक मिनिट ऐका. पूर्वी मंत्रालयात प्रस्ताव गेले होते, ते प्रस्ताव खाली आले, ते प्रस्ताव परत त्रुटी निघाल्या, परत वर गेले, परत खाली आले. परवा आबांबरोबर बैठक झाली कमिशनर ऑफिसला, त्या बैठकी दिवशी त्रुटींचं पत्र त्या मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांनी काढलं. इथं प्रशासन, जिल्हा प्रशासन चांगलं काम करताय, तुमचं काम चांगलं आहे, परंतु मंत्रालयात बसलेल्या गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहेत, त्यांनी लेखी दिल्याशिवाय मागं हलणार नाही.
आमचं तर म्हणणं आहे साहेब, आमचं असं म्हणणं आहे.
त्यांना बाहेर या.
इंगळे, सहसचिव इंगळे आणि गावडे आहेत ना, त्यांची तात्पर लगेचच लगेच बदली करायची पुनर्वसन मंत्र्यांनी लगेच बदली करायची ती दोन अधिकाऱ्यांची. जे जे अधिकारी आहेत ना,
डायरेक्ट बोला.
धरणग्रस्तांना त्रास देणारे दोन अधिकारी आहेत.
त्याला तसं ऐकायचं ना आता.
धरणग्रस्तांना दोन अधिकारी जे आहेत त्रास देणारे, इंगळे आणि गावडे, मंत्रालयातले सहसचिव इंगळे आणि गावडे, या दोघांनाही लगेच लगेच बदली करायची आहे. नाहीतर पुढचं आंदोलन त्या पाण्यात बुडून असणार आहे त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
सर तुम्ही बोला.
अडवायला तुम्ही येत आहे त्यावेळेला तुम्ही सांगा ना.
DRO साहेबांना पत्र द्यायला सांगितले की तुम्ही मिटिंगला आले म्हणून पत्र द्या. ते पत्र देत आहेत आपल्याला. म्हणजे ते साहेबांचं म्हणाले की मीच सांगितले त्यांना DRO साहेबांना, आणि संदर्भ वगैरे सगळं टाकून देतात आपल्याला पत्रामध्ये.
बैठक नाही झाली तर
नाही, ते देतात ना पत्र, बैठकीचं पत्र संदर्भ सह देतात. त्यांचं बोलून त्यांचं म्हणणं आलं की आम्हीच DR ऑफिसला सांगितले की तुम्ही पत्र तयार करा, तुम्ही पत्र तयार आमच्या वतीने द्या, त्या सगळे म्हणजे तुमचं हे आजचा विषय आणि बाकीचे संदर्भ टाकून ते देतो म्हणजे पत्रामध्ये.
पत्र काय ते तरी बघूया का?
नाही, त्यांच्या वतीने झालं की तुम्हाला त्याशीच बोलायचं होतं म्हटलं. ते प्रतिनिधी आले सर, आता बोलले तरी पण, आणि आत्ता परत त्यांचा ह्यांच्या DRO साहेबांच्या फोनवर त्यांचा फोन आला होता. तर ते म्हणले मीच पत्र तयार करायला सांगितले मंत्रालयाच्या वतीनं, फक्त संदर्भ वगैरे टाकून देतो, पत्र ते देतील आता, कारण तिथं कोण ऑफिसला कोण नाही आहे तिथं, म्हणून त्यांच्या वतीने DR ऑफिसला DR साहेब स्वतः बोलत होते. DR साहेब पण बोलले आणि यांच्याशी पण बोलले आता.
त्याला सांगितलं 5-10 मिनिटात काय ते
ते तयार आहे, पत्र तयार करायला पण झालं, पत्र तयार पण झालं. हो, PS सरांनीच त्यांनी फोन करायला सांगितलं.
ऐका ना, ह्यांचं आबांच्या पुनर्वसन मंत्र्यांचं पत्र आलं तरी चालतं ना.
PS त्यांचे PS साहेब होते, कचरे साहेबांनी देतात म्हणजे मी हां देतो म्हणलेत ना आता आपलं DR साहेब स्वतः देतात, मी जबाबदारी अधिकारी आहेत ना, त्यामुळे थोडंसं विनंती आहे तुम्हाला. DR साहेब स्वतः माहिती बोला की तुमच्या ठिकाणी ते म्हणजे तुमचे नाव घेतली दोघा तिघांची, म्हणजे मला त्यांच्याशी बोलायचं म्हणून बोलायचं, म्हणून पुढे सर आले त्यानंतर बोलायचं नाही सर पण बोलले. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की
बाकीचे मदत होणार.
ते कुठं आले
ते आलेच नाही.
त्यांना काय पडलेलं नाही.
अहो, त्यांना काय देणं घेणंच नसल्यासारखं वागायला लागले.
त्यांना बोलू, त्यांना फॉरेस्ट वगैरे काय नाही, मी बोलतो, फोन करतो. काय झालं ह्याच गडबडीमुळे काय त्यांना संदर्भ किती निरोप दिला होता की
नाही, ती ना हलक्यात घेत आहेत फॉरेस्टवाली, तर हे काही चांगलं नाही. परत त्यांच्यासाठी मग सेपरेट आंदोलन करावं लागेल वेगळं.
होईल. आता विनंती आहे तुम्हाला, साहेबांचं तर बोलणं झालेलं आहे, त्या पद्धतीने तुम्हाला निरोप कळवला. साहेबांनी त्या फक्त म्हणणं पॉझिटिव्ह आहे. साहेबांचं म्हणणं आलं की मी सांगितलं त्यांना पत्र तयार करायला. हो, ते DRO साहेब त्यांच्या ह्याच्यावर देणार. DRO साहेब, DRO साहेबांचं पत्र देते स्वतः.
ते घेते काय विचारलं, मी तेच विचारलं त्यांना, म्हणून तर मी पण त्यांना तेच विचारलं.
जावा, येऊ दे पत्र.
फक्त जबाबदारी
आता येतोय की पत्र, आता
आपण येतोय की आता कुठं कुठपर्यंत आलो आम्ही?
झालं की आता.
ते बरं, इथं लय थंडी वाजते, पुढं व्हा.
कुराडे साहेब, प्लेन बाईट आहे का?
हा नाही, घ्या की तुम्ही.
एक घ्या की, चैतन्याची घ्या एक सिंगल.
या की, तुम्हाला देतो की.